श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या 28 डिसेंबर, उद्या या वर्षाचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि सोबतच तिसरा मार्गशीर्षाचा गुरुवार देखील आहे. अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते विशेष फलदायी ठरणार आहेत. तुमच्या घरात पैशाची चणचण आहे, आलेला पैसा वरच्यावर खर्च होतो आहे, दारिद्र्य काही केल्या जात नाही आहे, कर्ज दिवसेंदिवस वाढतं आहे, तर पहा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे आणि उद्या तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. या उपायासाठी आपल्याला उद्या बाजारातून एकाक्षी नारळ आणायचं आहे. ज्या नारळाला एक डोळा असतो त्या नारळाला एकाक्षी नारळ म्हणतात आणि हे माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल नारळाला 3 डोळे असतात, तर आपल्याला ते नारळ नाही घ्यायचं. ज्या नारळाला एक डोळा असेल तेच नारळ आपल्याला उद्या बाजारातून आणायचे. एक पाट मांडावा, त्यावर लाल वस्त्र अंथरावं, माता लक्ष्मीचा फोटो ठेवावा आणि समोर हे नारळ ठेवावे. एक दिवा प्रज्वलित करून माता लक्ष्मीची पंचोपचार पूजा करावी, नारळाची देखील पूजा करावी आणि त्यानंतर आपल्याला पुढील मंत्र बोलायचा आहे. ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिने धनधान्य देही मम नमः. 108 वेळा हा मंत्र बोलून एक वेळा श्रीसुक्ताचं पठण करावं, एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणावं. तुमची इच्छा माता लक्ष्मी समोर प्रकट करून हात जोडून नमस्कार करावा आणि हे जे नारळ आहे ते नारळ आपण जे पाटावर लाल वस्त्र अंथरलं आहे त्यामध्ये गुंडाळावं. तुमच्या घरात तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवतात, मग कपाट असो, तिजोरी असो, गल्ला असो, तिथे तुम्हाला हे नारळ ठेवायचं आहे. तुमचा व्यवसाय असेल तर तुमच्या दुकानामध्ये तुम्ही तिजोरीमध्ये हे नारळ ठेवू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या ज्याही आर्थिक समस्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या कृपेने नक्कीच दूर होतील. उद्या दिवसभरात तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. त्यामुळे हा उपाय आपल्या सगळ्यांना नक्की करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची बरकत होऊ लागेल. अनाहूत जो पैसा खर्च होतो तो कमी होईल आणि धनसंचय वाढू लागेल. करून बघा हा छोटासा उपाय आणि याचे तुम्हाला 15 दिवसाच्या आत अनुभव नक्कीच येतील. व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सगळ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघता येतील. धन्यवाद.